बीड जिल्ह्यातील मस्सा चौक येथील सपंच देशमुख हत्या प्रकरणी अनेक प्रकारचे वक्तव्य सध्या होत आहे त्यामध्ये काही लोकप्रतिनिधींकडून बेताल वक्तव्य होताना दिसत आहे आमदार सुरेश धास यांनी परभणीतील सभेत दिव्यांग व्यक्तींबाबत अवमानकारक वक्तव्य केल्याने दिव्यांग बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत त्यांच्या वक्तव्याची चित्रफित समाज माध्यमात प्रसारित झाल्याने दिव्यांग व्यक्ती त्रस्त झाले असून या प्रकरणी त्यांच्या विरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी अधिकारी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष अशोक आठवले यांनी पोलीस अधीक्षकांकडे केली असून या संदर्भात त्यांनी पत्रकार परिषद घेऊन धस यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवला आहे समाजातील दुर्लक्षित व वंचित घटकांना बेताल वक्तव्याने नाहक त्रस्त केले जाते काही दिवसांपूर्वी महिला कलाकारांबाबत आष्टी पाटोदा शिरूर या विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी अवमानकारक वक्तव्य या करून समस्त महिला कलाकारांना त्रस्त केले होते परंतु या घटनेचे गांभीर्य संपुष्टात येण्यापूर्वीच दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी परभणी येथे पार पडलेल्या निषेध मोर्चातील जाहीर सभेत भाषण करताना आमदार सुरेश धस यांनी आविर्भावातून समस्त दिव्यांग व्यक्तींचा अवमान करणारे व्यंगवाचक वक्तव्य केले आहे व सदर वक्तव्य सामाजिक प्रसार माध्यमातनं वायू वेगाने प्रसारित झाल्याने समस्त दिव्यांग व्यक्तींच्या भावना दुखावल्या गेल्या म्हणून अशा बेतल वक्तव्य करणाऱ्या आमदार सुरेश धस यांच्या बाबतीत जिल्ह्यातील दिव्यांग बांधव दिव्यांग व्यक्तींकरिता कार्यरत स्वयंसेवी संस्था व संघटना आक्रमक झाल्या आहेत म्हणून या वक्तव्याचा जाहीर निषेध करून जिल्ह्यातील समस्त दिव्यांग बांधवांच्या वतीने पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांना आमदार सुरेश धस यांच्यावर कार्यवाहीबाबत निवेदन देण्यात आले असून या प्रकरणी कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटना प्रदेश उपाध्यक्ष अशोक आठवले यांच्यासह दिव्यांग संघटना पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांमार्फत शासनाच्या गृह विभागाकडे केल्याचं आठवले यांनी सर्वपक्षीय परभणी येथे दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जो निषेध मोर्चा आयोजित झाला होता त्या मोर्चाचा विषय हा बीड सरपंच हत्या प्रकरण होतं परंतु आमदार महोदयांनी आमच्या भावना दुखवणारं आविर्भावात जे वक्तव्य केलं व्यंगवाचक वे त्यामुळं आमच्या समस्त दिव्यांग बाजवांच्या तीव्र भावना दुखवल्या गेलेल्या आणि असं वक्तव्य करणं हे एका लोकप्रतिनिधीने संविधानिक पदावर शपथ घेतलेली असताना अशा वक्तव्याने आम्ही खूप त्रस्त झालो आहोत आणि हे वक्तव्य म्हणजे आमच्या दिव्यांग कायद्याचं धडधडीत उल्लंघन आहे म्हणून जे वक्तव्य वे केलं आहे व्यंगवाचक त्याच्यात तरतूद अशी की लोकप्रतिनिधी असो किंवा सर्वसामान्य असो व्यंगवाचक बोलल्यानंतर अनुच्छेद ब्याण्णव खाली गुन्हेगारी स्वरूपाचा कृत्य ठरले ते त्याच्यावर गुन्हा दाखल चालता येते अशा पद्धतीची आमची मागणी आणि ही मागणी थेट मुख्यमंत्री मोदायकडे की त्याला समज द्यावी कारण हे वारंवार भयं होत चालू आहे कधी महिलांबाबतीत बोलायचं आता देवेंद्र बाबतीत बोलले आणि निस्ती दिंडर व्यक्त करून चालणार नाही कारण कुठलाही लवकर हा असा बोलला नंतर आमचा वक्तव्य जो विपऱ्यास केला माफी मागितली परंतु त्या भावना दुकानात काही दुखला येत ना म्हणून यांनी थोडंसं संविधानिक संविधानिकने त्या त्या दुर्लक्षित घटाची वर्तन ठेवा एवढीच आमची मागणी आणि एका अनुकरण दुसऱ्यांनी करू नये याच्यासाठी हा आमचा खटक होतो मी वक्तव्य स्वतः मी डिसेंबर असताना मी बोलायला हरकत नाही की त्या परभणी मध्ये मी ऐकूनच दाखवतो तुम्हाला थोडस मला वेळ दिला तर कोणाकडे आम्हाला काय ते की बाबा अरे असं रगीड वागायचं रगीड अशा रुळे पाण्यासारखं वागायचं नाही म्हणजे आमचे डोळे पाहणे आहेत अक्षम आहे पण त्यांच्या व्यंगावर कसे मागत आमच्या डोळे पांगणे याचा आम्हाला आमदार महोदयाने त्यांच्या वक्तव्यातून खुलासा करावा आणि ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे आमची मान्य नाही झाली ही मागणी आमची मान्य झाली नाही तर आम्ही मुख्यमंत्र्यांना इशारा केला की तुम्ही ज्या आमदार नवोदयांनी हे वक्तव्य केलं त्यांच्या समक्ष या वक्तव्याचा तुम्ही दोघांनी मंत्रालय स्थापण पत्रकार पक्ष घेऊन समस्त दिव्याज व्यक्तींना तुम्ही असं काय म्हणते त्याला शरण की पत्रावी पण त्याच्या समोर नतमस्तक व्हावं आणि तुम्हीच करावं की ह्या बाबतीत दिव्यांगा अधिनियम बनतय म्हणा सबक्राईब ना आय प्रेस द आय के ने ब मेसन अपडेट